हम्म.
तिथं गेले ना, भेट गेले ना.
हम्म, भेगिले.
जर आम्ही ही शेती केली नाही तर अवघड प्रश्न पडतोय. हे तर का खाली जायचं भिजत वरती या.
आजी, तुमचं नाव काय?
सीताबाई वरती मिरुके.
गाव कोणतं?
मिरुकवाडी.
बरं, काय समस्या काय आहे तुमच्या?
आम्हाला आता हे मोठा पाऊस आला की चार दिवस खाली नेते येते.
बरं, का नेतात?
आणि का नेते मग दरड कोसळते म्हणून नेते येते.
बर, मग काय करतात?
आणि तिथनं आणून आम्हाला वर सोडते येते. आमच्या शेतीमध्ये काय जनावरं ठेवीत नाहीत.
हां, कोणती जनावरं?
गहू आणि ती काळे जनावर
हां, आणि काय? बर, काय करतात पिकांचं?
खाऊन टाकते त्या का सोनं पाक.
मग हां, मग शासन काय भरपाई देत आहे का, काय करत आहे?
आमच्या शेतीमध्ये काय राहतच नाही. शासन कुठलं भरपाई काय देत नाही.
बरं, मग काय तुमचं म्हणणं काय आहे शासनाला, काय तुमचं म्हणणं आहे?
आमचं मन आहे की आम्हाला कायमचं येणे उठवून खाली नेवावं, आमचं कायमचं पुनर्वसन करावं.
आपलं तिथं होईल तात्पुरतं, तात्पुरतं नाही, पूर्ण पुनर्वसन आपलं घरांचं म्हणते मी. ते जेव्हा आपण स्वीकारू, त्या सगळ्या ती बाब स्वीकारल्यानंतर शासन स्तरावरती मंजूर झाल्यानंतर आपण तिथे शिफ्ट होऊ. ते सगळं घडल्यानंतर दरम्यानच्या कालामध्ये पूर्ण पुनर्वसन म्हणजे ह्यांचं शेतीचं पण द्या, कारण आपण मागणी तर करतोय, आपण निवेदन घेतोय, आपल्या सोबत आपले विद्यमान आमदार असतील, माजी आमदार असतील, इतर सगळे जे इथले जे राजकीय सगळी लोक असतील आणि त्यांच्यासोबत प्रशासनाची होणाऱ्या चर्चा असतील, त्या सगळ्या तिथपर्यंत पोहोचत असतात. आणि या सगळ्यातून मग आता पूर्ण पुनर्वसनासाठी सुद्धा ते लोक प्रयत्न करत असतात. तर मी म्हणत मागच्या वेळी म्हटलं होतं की जी आत्ता संधी आहे ती आपण घेऊया. हे वाक्य तुम्हाला आठवते का बघा, की आत्ता पाचशे स्क्वेअर फीट प्रमाणे आपल्याला ते देत आहेत आणि त्याच्यात तो क्लॉजही आहे की जर पाचशे स्क्वेअर फीटपेक्षा जास्त त्यांचं मूळ घर असेल तर उपलब्ध जागा जी तुम्ही प्रस्तावित करत आहात त्याच्यामध्ये जर जागा तेवढी असेल तर त्यांना जागाच द्या, अन्यथा त्यांना मोबदला द्या, आर्थिक मोबदला. त्यामुळं घरांच्या बाबतीत हा मुद्दाच येत नाहीये की घर तुमचं जेवढं आहे त्यापेक्षा तुम्हाला कमी मिळते, अजिबात नाही. ते मी पुन्हा प्रस्तावामध्ये व्यवस्थित ते लिहितो आहे की तुमच्या घरांची सुद्धा मोजणी आपण भूमी अभिलेखाकडून घेतली, तुम्ही मालमत्ता पत्रकावर जेवढं दाखवलं ते सुद्धा न घेता तुमचे गोठे सुद्धा आपण काउंट केलेत, कारण की आम्ही वरून रोवरद्वारे ती मशीनद्वारे तुमच्या मोजणी केल्या, तर तुमची
अरे मेरा मोबाइल से खींचो यार फोटो.
क्योंकि कोई फायदा दिया नहीं। इसे खींचो, मैं ये से खींच लो।
केवळ घराचं नाही तर तुमचं अंगण सुद्धा त्याच्यामध्ये घेतलं, ही बाब तुम्हा सगळ्यांना माहिती असू दे.
किसका? मेरा मोबाइल से दो तीन खींच लो।
म्हणजे तुमचे फक्त मालमत्ता पत्रकावरती तुमचे स्क्वेअर फीट जेवढे दिसतात तेवढे नाहीत घेतलेले मी, त्यापेक्षा जास्त घेतले.
जैसे गिटार है।
आणि ते मान्य करेल ना करेल शासन स्तरावर ते तो माझा मुद्दा नाही, पण माझं काम आहे की तुमचं हे पाठवणं, बरोबर, आणि ते व्यवस्थित पाठवणं. आता मी हेही कळवत आहे की या लोकांची त्याच्यासारखी मान्यता नाही, मी ती बाब कुठेही लपवून ठेवलेली नाही. मी तुम्हाला तेच वारंवार सांगतोय की माणूस म्हणून असणारी माझी भूमिका मी तुमच्या सोबत आहे, पण तहसीलदार म्हणून भूमिका घेत असताना आज जर मी इथून जाते आणि खाली काय घडतंय तर मग ही बाब माझ्या अंगावरती येणारी आहे की मी याच्यामध्ये कठोर भूमिका घेतली नाही.
नाही, ते बरोबर आहे.
हा, ह्या दोन्ही मला माझी भूमिका पण तुम्ही समजून घेणं महत्वाचं आहे. त्यामुळं मी तुमची जी न तुमचा जो नकार आहे की नाही आम्हाला पूर्ण म्हणून ती बाब सुद्धा मी त्या माझ्या प्रस्तावामध्ये नमूद करते आहे की त्यांची मागणी पूर्ण पुनर् शेतीसहित पूर्ण पूर्ण पुनर्वसन अशी संबंधित सगळ्या लोकांची मागणी आहे, ही बाब सुद्धा मी त्याच्यात टाकत आहे.
फोटो फोटो
आणि असं करून आपल्याला मग पाठपुरावा जेव्हा आपण करतो ह्या सगळ्या बाबींचा, तर मग तेव्हा शासन स्तरावरून जर नव्याने काही तशी धोरणं आली तर तीही पुन्हा नव्याने प्रस्ताव त्याचे पाठवले जातील.
फो, फोटो खींचने
पण जे येतंय ते नाकारू नका, हे मी मागच्या वेळी आपल्याला बोललो होतं की आपण एक स्टेप पुढे जाऊया, कारण आपल्या पिढ्यांचा विषय आहे, हे काय केवळ एका वर्षापुरता विषय नाही.
नाही, जाऊया, कारण कसं माहिती आहे पुढं मला या.
मावशी, तुमचं नाव काय?
बाळाबाई विष्णू मिरुटे, मिरुटेवाडी.
गाव कोणतं? बरं, तुमचा काय प्रॉब्लेम आहे, काय आहे?
काय आम्हासनी उठवून न्या नाही तर नेऊच नका असा.
काय म्हणजे काय नेमकं कशासाठी उठवून येतात?
शेतीमध्ये काय आमच्या राहत नाही.
म्हणजे कशासाठी उठवून येतात?
शेती आमची राहते काय इथं, जनावर खात्यात या गहू बिहू.
अहो, तुम्हाला इथनं शासन नेतंय, कशासाठी नेतंय? काय तुमचं म्हणजे इथं काय डोंगर खचतोय का काय होतंय?
डोंगर इथं गेलाय की आरलंय आमच्या घरामाग.
घरापाठीमागं आलंय. मग शासन काय करतंय? शासन काय?
काय आता करत्यात या चार दिवस नेत्यात या हॉलमध्ये आणून घालवत्यात.
हां हां
काय करत्यात शासन
बरं, मग काय तुमचं खाली नेऊन तुमचं सोय जेवणाची वगैरे सगळं करतात ना?
करून काय करायचं? चार दिवस केलं म्हणजे झालं आणि इथंच यायला लागतंय आम्हाला. त्यापेक्षा न्या उठवून तिकडे लांब कुठं तरी.
बरं, मग इथं काय काय होतंय?
इथं आता गहू काय राखीना तर शेरड खात्यात या शेरडासनी नेत्यात या वाघ बिग.
हां,
लाईट नाही आता या आठ दिवस झाले या अंधारात इथं माणसं राहतील का?
मग तुमचं काय म्हणणं आहे शासनाला?
आणि सरपंच कोण आलं ते का इकडे बघायला? कोण मेलय, कोण जगलंय, वारलंय ते कोण सरपंच आलं ते का बघायला?
बरं, तुमचं काय म्हणणं काय शासनाला काय?
तुम्ही आला असा म्हणजे तेवढ्यापुरती नेताय चार दिवस आणि आणून घालवता इकडे.
बरं,
काय त्याचा उपयोग आहे का तुम्ही सांगा? आता ही छोटी पांगळी माणसं हे झाली तर लखवं गेलं तर त्या माणसाने इथं टाकून आम्ही तिकडे जाऊ शकेल का?
मग शासनाकडं तुमचं काय पूर्ण काय मागणं आहे?
आम्हासनी तिकडे लांब कुठं तरी नेऊन शिनी टाका म्हणा, घरं बांधून द्या आणि तिकडे न्या आम्हासनी लांब.
आमची आमची सोय करा.
इथं चार दिवस जाऊन शिनी काय उपयोग आहे का आमचा? आता तिकडं आम्हासनी नेऊन शिनी टाकलंच आणि इकडे शेती खाली जनावरांनी म्हणजे आम्ही काय खायचं येऊन शिनी, काय काढायचं आणि काय करायचं?
मरण म्हणून चौकट नव्हते आमचं दुसरं काय आहे का?
गेल्या वर्षी गव्हाने काय ठेवलं या
सांग, तो बोला.
बरं, आणि काय झालं?
तू बोल आता.
आणि ही घरदार ही अशी भिजते ते काय ते पाऊस पाणी व्हायच लागतं इकडे. ही डागाचं सगळं दगाड जाते ते खाली गाडा आडा गोलत.
बरं बरं.
रात्री गेलं तर
मग काय शासनाला तुमचं काय मागणं काय आहे?
काय करायचं?
काय मागणं आहे तुमची?
आमचं मागणं एवढंच आहे की आम्हाला इथनं कुठंतरी खाली लांब न्या जरा
बरं.
आणि व्हायचं शेती द्या. आम्ही आता तिकडे जाऊन तर नुसतं जाऊन हे तरी करायचं काय, कशावर होतं, कशावर भरायचे काय? इकडे ऊस पिकतोय का काय पिकतोय का काय आहे इकडं? हे जांब दगड आहे ते तेवढं. उन्हाळा आणि पावसाळा घरात बसायचं, काय खायचं माणसाने?
माणसं बसून आहे त्या घरात. काय करायचं आणि काय खायचं?
आणि पावसानं लावलं तर जनावर ठेवीत नाही तर
एवढ्या पुरती येते ते चार दिवस आपले नेते ते हॉलमध्ये देते ते खायला, खात्या ते आपले शिळं पाका तुकडं खाली आगत नाही.
तिथं असून राही ना, ते तिथं असून राहते बी तवा.
आणि तिथनं येऊन शिनी शेती करून शिनी आम्ही जायची कधी आणि यायची कधी होय.
वर्षाच्या येड्याला माणूस जगायचं कशी हो याचा विचार बी करीत नाही अजिबात.
हा चेरड खात्यात एखाद्या टायमाला माणसाला खाल्लं तर काय करायचं वाघाने?
आणि वनसर खाय कमी करते ते घराच्या जास्त बोलता नाही येते.
आता या घरांच्या कडेनं जा वाघ येते, मग या माणसाने काय करायचं ना, अंधार गडप इकडं काय बाहेर निघायला सुचत नाही, काय नाही, काय दिसत नाही.
मग लाईट आहे का नाही? लाईटीचं काय?
काय आहे का होती बघा की अंधार किती.
नाही कुठं आहे लाईट तवा?
मग आता किती दिवस झाले तुमच्याकडे लाईट नाही?
सात आठ दिवस झालं लाईट नाही.
आठ दिवस झालं पाक नाही लाईट.
पावसात ना आता अशीच काय
अशी माणसं आहेत अंधारात.
मग किती दिवसां मग किती दिवसांनी लाईट येते?
पावसाळा अख्खा काढायचा.
कुठली आता येते, आता का पाऊस जाईल तेव्हा येईल.
पाऊस थोडा आता कधी श्रावण महिन्यात बारीक बारीक पाऊस येतो तेव्हा सळी केली वायरमॅनानं तर
मग आता अंधारात रॉकेल नाही काय नाही अशी माणसं बसते ते.
मग तुम्हाला रेशनचं रॉकेल वगैरे काय मिळतंय का नाही?
नाही.
नाही, रॉकेल नाही भेटत.
रेशन तर भेटतंय का?
रॉकेल बाकीच्याच नाही भेटत, बाकीच्याच नाही भेटत.
रेशन भेटतंय की, रेशन आपलं माणसं आहे तर तेवढे आमचं भेटतंय या.
हां बोला.
माझं नाव तुकाराम उजगावकर, कोकणेवाडी.
हं.
ही अशी दगडं ही आमची हाणादाणी होत्या, त्याला चार वर्ष झाले आणि चार वर्ष झाले तरी शासन हे दखल घेत नाही. तिथं पुनर्वसन करतो, तिथं पुनर्वसन करतो, वर्षाच्या वर्षाला आमच्या शेतीची आणि सगळ्याची हमी होत्या. तरी पण आम्ही आज जायचं उद्या जायचं तरी बी आमचा हाल इकडं वनवास इकडं दांडगं, ह्या अशी दगडी येणार, ह्या अशी वाघा बिबट्याचं ह्याचं सगळ्याची भ्या आम्हाला आहे. पाण्याच्या जिरावामध्ये पाणी इकडून आता पाणी आलं तर ह्या अशा दगडी खाली यायच्या, आता तिकडून जिराव झाला, इकडून जिराव झाला आहे. आम्ही लोकांनी करायचं काय? ह्यासाठी आमची शासनानं दखल घ्यावी.
तुमची काय शासनाकडे मागणी आहे?
आमची शासनाकडे एवढीच मागणी की आम्हाला इथून पुनर्वसन कुठेतरी चांगल्या ठिकाणी करावं, एवढी आमची ही मागणी आहे.
रोल.
नमस्कार सर, मैं इंस्पेक्टर सर्वेश उपाध्याय, पाँचवीं वाहिनी राष्ट्रीय आपदा मोचन बल. हमारी एक टीम यहाँ सांगली ज़िले में डिप्लॉयड है और आज हमें कलेक्टर ऑफिस की तरफ से प्राप्त लेटर के हिसाब से हम आज शिराला तहसील में one day D M training and landslide area को विजिट करने के हिसाब से आए थे, जहाँ पर हमने आज मॉर्निंग सेशन में जो डी एम ट्रेनिंग का प्रोग्राम रखा था, जिसमें हमने अपने एनडीआरएफ के रोल एंड रिस्पॉन्सिबिलिटी के बारे में, हम कब और कहाँ से स्टार्ट हुए थे, इसके बाद हमने आज यहाँ पर कुछ बेसिक टिप्स जो कि लाइफ सेविंग ट्रिप्स हैं उनके बारे में बताया, जिसमें basically how to first aid, किस प्रकार से किसी घायल का प्राथमिक उपचार करते हैं, उसके बाद बेसिक सी पी आर के बारे में बताया और साथ ही साथ लैंडस्लाइड एरिया और फ्लड प्रोन एरिया में हम अपने घरों पे पाए जाने वाले सामग्रियों से किस प्रकार से आ, मतलब फ्लोटिंग डिवाइस किस प्रकार से बना सकते हैं, उसके बारे में हमने एक छोटा सा डेमोन्स्ट्रेशन रखा था, जिसमें तहसीलदार मैम की तरफ से काफ़ी सहयोग मिला और काफ़ी अच्छा आयोजन रहा हमारा. उम्मीद करते हैं आगे भी सेशन होते रहेंगे और हम इस सांगली डिस्ट्रिक्ट में क्रीड़ा संकुल में हमारी टीम पोजीशन है, कभी भी किसी भी आपदा से निपटने के लिए हम लोग तैयारी हालत में हैं. और धन्यवाद सर.